माजी मंत्री बच्चू कडू यांच्या हाकेला भंडारा जिल्ह्यात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. बैलांच्या पाठीवर शेतकऱ्यांनी कर्जमाफीची मागणी लिहत बैलपोळा सण पारंपरिक पद्धतीने साजरा केला. दिनांक 22 ऑगस्ट रोजी महाराष्ट्रात सर्वत्र वर्षभर शेतीत राबणाऱ्या बैलाच्या कष्टाचे उपकार फेडण्याच्या उदात्त हेतूने पोळा सण साजरा करण्यात येत आहे. बैलपोळा सणामध्ये बैलांना सजवून गावातील मंदिराजवळ एकत्र केल्या जाते आणि महादेवांच्या गाण्यांची स्पर्धा होते किंवा झडत्या म्हटल्या जाते. परंतु यावर्षी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा दिव्यांगांचे कैवारी माजी मंत्री बच्चू कडू यांची गेल्या 7 महिन्यांपासून होत असलेली आंदोलन आणि त्यातून होणारी कर्जमाफीची मागणी, शेतकऱ्याच्या धानाला भाव द्या अशा प्रकारे बैलाला सजवून मंदिराजवळ आणल्या गेले. बच्चू कडू यांच्या कर्जमाफीच्या मागणीला आज भंडारा जिल्ह्यातील विविध ठिकाणांवरून शेतकऱ्यांनी आणि बैलांनी सुद्धा हाक दिली. भंडारा जिल्ह्यातील साहुली गावातून स्यालिक डोकरीमारे, पिपरी गावातून चिंटू तिजारे, कोथुर्णा गावातून रामेश्वर कांबळे, मुजबी गावातून जगदीश भोयर, मौदी गावातून विनोद वंजारी, सिपेवाडा गावातून सुनील कहालकर, भंडारा जिल्ह्यातून शेकडो शेतकऱ्यांनी आपल्या बैलांना सजवत बच्चू कडू यांच्या शेतकरी कर्जमाफीच्या मागणीला हाक दिली. बैलांच्या पाठीवर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी, सातबारा कोरा, सरकार वाचव माझ्या धन्याला, संघर्षाचा पोळा, कर्जमाफीचा पोळा, झोपलेले सरकार जागे व्हा अशा प्रकारचे बॅनर आणि बैलांच्या पाठीवर लिहिलेले पोळ्यात दिसून आले. प्रहार जनशक्ती पक्षाचे भंडारा जिल्हाप्रमुख अंकुश वंजारी यांनी सर्व बैलजोडी मालकांचे आभार मानले आणि हिटलरशाही सरकारला आता तरी पोळ्याच्या सणासुदीला सद्बुद्धी दे अशी विनंती करून इडापिडा जाऊ दे, बळीचे राज्य येऊ दे अशी प्रार्थना करून खोकरला येथील बैलपोळ्यात दिनांक 22 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता दरम्यान जय जवान जय किसानच्या टोप्या शेतकऱ्यांना भेट दिल्या.